एखाद्या झाडामुळे रस्त्याच्या कामात अडथळा निर्माण झाला तर ते झाड इतरत्र हलवलं जातं. अलीकडे तर घरं सुद्धा एका जागेवरून दुसऱ्या जागी स्थलांतरित केली जातात. मात्र कॅनडात चक्क साबणाच्या मदतीनं एक घर हलवण्यात आलंय. काय आहे हा सगळा प्रकार, चला पाहूयात.
साबणानं हलवली 220 टनांची इमारत. कॅनडातील इंजिनियर्सची कमाल. 200 वर्ष जुनं हॉटेल वाचवण्यात यश. आजवर आपण शेकडो जुन्या वृक्षांचं स्थलांतर करून त्यांचं वृक्षारोपण करण्यात आल्याचं पाहिलंय. आपण घर देखील एका जागेवरून दुसऱ्या जागी नेल्याचं पाहिलंय. मात्र आता हा व्हिडिओ पहा. या चक्क 200 वर्ष जुनी वास्तू एका जागेवरून दुसरीकडे नेण्यात येते. विशेष म्हणजे यासाठी चक्क साबणाचा वापर करण्यात आलाय. कॅनडातील नोवा स्कॉशियामध्ये हा अनोखा प्रकार घडलाय. तिथं साबणाच्या मदतीनं तब्बल 220 टन वजनाची इमारत दुसरीकडे हलवण्यात आली आहे. कॅनडातल्या हॅलिफॅक्स मधली ही इमारत 1826 मध्ये बांधण्यात आली होती. पुढे या इमारतीचं व्हिक्टोरियन एल्मवूड हॉटेलमध्ये रूपांतर झालं. आता ही जुनी इमारत पाडण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र रिअल इस्टेट कंपनी गॅलेक्सी प्रॉपर्टीजनं ही इमारत नवीन ठिकाणी हलवण्याची योजना आखली. कंपनीनं ज्या पद्धतीनं ही संपूर्ण इमारत हलवली ते खरोखरच आश्चर्यजनक आहे. एस रस्टन कन्स्ट्रक्शन फर्मच्या टीमनं सुमारे 700 साबणांच्या मदतीनं हे हॉटेल नवीन ठिकाणी हलवलं. इमारत हलवण्यासाठी रोलर्स वापरण्याऐवजी त्यांनी रोलर्सच्या आकाराचे साबण वापरले. हे साबण अतिशय मऊ होते, ज्यामुळे इमारत सरकवण्यास मदत झाली. अशा साबणांच्या मदतीनं ही इमारत 30 फूट लांब हलवण्यात आली. इंजिनियर्सनी ठरवलं तर काहीच अशक्य नाही, हे या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.